नमस्कार. साहित्यकेसरी यांना मी धन्यवाद म्हणते की त्यांच्यासाठी मला ही संधी मिळाली आहे माझी कविता सादर करण्याची. ही कविता आहे सूतकन्येसाठी, म्हणजे ती कर्णाची बायको आहे आणि तिच्या मनात थोडीशी खंत आहे की ती एक सूतकन्या आहे आणि तिचा नवरा म्हणजे कर्ण हा एक वीर पुरुष आहे. तर त्यांच्या पहिल्या भेटीपासून ते शेवटच्या भेटीपर्यंत त्यांच्यामध्ये ज्या काही गोड गोष्टी झाल्या असतील तर ती मी एक सादर करण्याचा प्रयत्न करते आहे. चुकून झालेली ती भेट पुन्हा त्याच्याकडे घेऊन येण्यात चुकली. चुकून झालेली ती भेट पुन्हा त्याच्याकडे घेऊन येण्यात चुकली. त्याच्या माझ्यातल्या त्या भावनांची गंगेला पण ओळख पटली. न जाणता त्याची माझी गाठ बांधली गेली. अजाणतेने सूर्यपुत्राची सूतकन्येशी बांधील केली गेली. कळता त्यांना त्यांच्या जन्माचे ते सत्य, एकदा तरी वाटले असेल का की सोडून देऊ हे सारथ्य? निवडता त्यांनी त्यांचे सख्खे बंधू आणि आप्तेष्ट, तर माझ्यासारखी सूतकन्या नेली असती का त्या महाली? वाटते चिंता. जाणत असता त्यांनी त्यांच्या जन्मापासून सर्व काही, तर हाच प्रेमाचा समुद्र फिरला असता कधी माझ्याभोवती? आयुष्य उजळूनही एक दुःख अंगी येई. मी त्या वीरपुरुषाची अर्धांगिनी, पण त्याला काय वाटत असेल माझ्याविषयी? न्यूनगंड बाळगता मन थोडे विचलितच होईल. माझ्यापायी त्यांची आराधना ना मोडली जाई. माहीत असतं तर केला असता प्रयास विसरण्यासाठी. माहीत असतं तर केला असता प्रयास विसरण्यासाठी, पण आहे का उत्तर? देईल कोणी साथ माझ्या इतकी त्या कर्णाची? जीवनाच्या प्रत्येक वळणावर दिली साथ या देहाने. जीवनाच्या प्रत्येक वळणावर दिली साथ या देहाने, अशी मी त्यांच्या मनाची सम्राज्ञी. क्षत्रिय ज्याचे कर्म पण निवडी माझ्यासाठी सारथ्य. क्षत्रिय ज्याचे कर्म पण निवडी माझ्यासाठी सारथ्य, हसत हसत स्वीकारे तेही, एवढं त्यांचं प्रेम अपार. श्रीकृष्ण कुंतेई भीष्म जे घाली मोह त्याला सुगंधी द्रौपदीची, नाकारी सर्व काही फक्त ह्या सूतकन्येसाठी. तुम्हीच सांगा, जाईल का कोणी सती? तुम्हीच सांगा, जाईल का कोणी सती त्या चितेवरती शेवटच्या आलिंगनासाठी?
पहिल्या भेटीची निशाणी फुटलेला घडा त्या चितेभोवती. पहिल्या भेटीची निशाणी तो फुटलेला घडा त्या चितेभोवती. संगोपन करी स्वतः श्रीकृष्ण आठवण म्हणून वृषाली कर्णाची. हेच खरे नाही का की मरणानंतरही साथ देत आहो एकमेकांची? हेच खरे नाही का की मरणानंतरही साथ देत आहो एकमेकांची? हेच माझं सौभाग्य की गुढी उभारू संसाराची स्वर्गातही.